सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी शाहीर चंद्रकांत दुधमल, सांस्कृतिक बहुजन विकास सांस्कृतिक कलामंच जिल्हा अध्यक्षच्या वतीनं आज आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये फार भयानक अशी एक दुःखद घटना घडलेली आहे. महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी आणि गायक, कलाभूषण, कलारत्न दिवंगत नामदेवदादा लहाडे यांचं अल्पशा आजारानं निधन झालेलं आहे. नामदेवदादा लहाडे हे कलावंत म्हणजे ही पोकळी भरून काढणं म्हणजे फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. ही कधी आता भरून न निघणारी ही पोकळी आहे. नामदेवदादा लहाडे यांनी आपलं संपूर्ण तीस ते चाळीस वर्षाचं आयुष्य या कलेसाठी समर्पित केलं. गाव खेड्यामध्ये भीम आणि बुद्धगीतांच्या माध्यमातून कला प्रदर्शित करण्याचं व कलावंत घडवण्याचं काम हे आदरणीय नामदेवदादा लहाडे यांनी केलं. आणि परभणीमध्ये नव्हे, हिंगोली जिल्हा या दोन चार जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये महाकवी वामनदादा कर्डक, राष्ट्रमाता आमची माता रमाई जयंती हे विनामूल्य करून एक समाजामध्ये आदर्श निर्माण करण्याचं काम हे आमचे नामदेवदादा लहाडे यांनी विनामूल्य काम करून एक समाजामध्ये फार मोठं आपलं नाव निर्माण केलं होतं आणि कलावंत घडवले होते. कलावंताच्या न्याय हक्कासाठी अनेक शेकडो आंदोलने, मोर्चे करून कलावंताला न्याय देण्याचं काम हे नामदेवदादा लहाडे यांनी केलेलं आहे. मी शाहीर चंद्रकांत दुधमल, बहुजन विकास सांस्कृतिक कला जिल कला अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष आणि आमचे आदरणीय गीतकार संगीतकार आदरणीय दत्ताजी शिंदेसाहेब यांच्या वतीनं, आमच्या या संघटनेच्या वतीनं मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या आत्म्यास तथागतांच्या चरणी शांतता लाभावं ही आम्ही या ठिकाणी तथागतांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्यांचं कार्य म्हणजे अनमोल कार्य आहे. त्यांनी परभणी जिल्ह्यामध्ये शेकडो कलावंत घडवले, शेकडो गायिका घडवल्या. आम्हालासुद्धा त्यांनी या कलाक्षेत्रामध्ये बरंचसं आम्हाला मोलाचं मार्गदर्शन आम्हाला नामदेवदादा लहाडे यांनी केलं. आणि ही कलावंताची जी आमचे गेलेले आमचे दादा आहेत, ही जी पोकळी आहे, हे आमच्यावर फार मोठं दुःख आज परभणी जिल्ह्यावर कोसळलेलं आहे. हे कलावंत सोडून जाणं एकदम अचानक आम्हाला दादा सोडून गेले. हे दुःख आज आमच्या वेदना फार मोठ्या आहेत. हे.